नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव yash agro lab पुन्हा एकदा आपल्या कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन मिळवण्याचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओचा विषय आपला आहे एकसारखे मणी कसे मिळवाल. बागायतदार बंधूंनो, आपल्या व्हिडिओचा विषय आजचा आहे मणी अखंड बागेत एकसारख्या आकाराचे, एकसारख्या लांबीचे, एकसारख्या जाडीचे कसे मिळवाल. अजून छाटणी व्हायची आहे, जे द्यायचं आहे, बागाला माल किती येणार आहे माहित नाही आहे, माल येणारच आहे, यंदा भरपूर माल आहेत, सगळ्याच बागाला आहेत. व्यापारी अजून लांब आहे, अजून टॉनिक वापरलेले नाहीत. आणि आपण आत्ताच म्हणतोय की खरड मालाची छाटणी घेण्यापूर्वी बागेत एकसारखे आकाराचे मणी कसे मिळवाल या विषयावर काम करायचं असेल तर ते आत्ता काम करायचं आहे, लक्षात घ्या. छाटणीच्या वेळी कसं वाक्य सांगतो, लक्ष देऊन ऐका. ज्या द्राक्ष बागेत एकसारख्या आकाराच्या जाडीच्या काड्या, एकसारख्या लांबीच्या काड्या किमान ऐंशी टक्क्यापर्यंत आहेत, अशा बागेत एकसारख्या आकाराचे मणी, एकसारख्या लांबीचे मणी मिळतात. म्हणजे ज्या आया आहेत, मदर केन आपण त्याला म्हणतो, जे आता उन्हाळ छाटणी झाली ना, खरड छाटणी जे काड्या तयार केल्या त्याला आपण मदर केन म्हणतो, त्याला आई म्हणतो आपण. कशाची? जे जनरेशन पुढचे येणार आहे, जो बंच आपला येणार आहे त्याची ती आई आहे. ह्याला मदर केन आणि त्याला डॉटर केन. डॉटर केनवर येतो बंच, म्हणजे घड येतो. आई, मुलगी आणि बाळ. मुलगीला जर बंच चांगला निर्माण व्हायचा असेल तर तो एकसारख्या आकाराची काडी आणि एकसारख्या जाडीची काडी निर्माण करणं गरजेचे आहे. आता निर्माण करणं म्हणजे आता काड्यांच्या आकार, काडींच्या जाड्या, काडीची लांबी एकसारखी झालेली आहे. हम्म आता बागायतदार बंधूंनो, बागेत फिरत असताना हातात आपल्या कात्री पाहिजे. ज्या लहान काड्या आहेत, एक वेळ जाड चालेल, एक वेळ जाड चालेल, पण सहा एम एम सात एम एम तुरकाटीसारख्या जर काड्या असतील तर अशा काड्या तळातूनच छाटून टाका, छाटूनच टाका. अशा काड्या बागेतल्या वीस टक्के छाटल्या तरी चालते.
म्हणजे राहिलेल्या ऐंशी टक्के काड्या ह्या आपल्याला एकसारख्या आकाराच्या आणि एकसारख्या लांबीच्या आणि एकसारख्या जाडीच्या मिळतील. ज्यांनी स्क्वेअर फुटानुसार करेक्ट काम करण्याचा प्रयत्न केला अशा बागायतदारांना हा त्रास अजिबात नाही आहे. पण ज्यांनी स्क्वेअर फुटाला जास्त काडी ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यात मात्र ही हमखास परिस्थिती आहे. अशा बागायतदारांनी बागेत अनावश्यक ज्या वाढलेल्या काड्या आहेत, अनावश्यक ज्या खालच्या काड्या आहेत, अनावश्यक मांडवाच्या दिशेनं जमिनीच्या दिशेनं तोंड उघडून वाढणाऱ्या काड्या आहेत, त्या सगळ्या काड्या छाटून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला एकसारख्या आकाराचा मणी, एकसारख्या लांबीचा मणी, एकसारख्या जाडीचा मणी जर मिळवायचा असेल तर ओलांड्यावर असणाऱ्या काड्या ह्या सगळ्या एकसारख्या उंचीच्या आणि एकसारख्या जाडीच्या असल्या पाहिजेत. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे आपल्याला, आपण गेली चार वर्ष झालं संवाद साधतोय, प्रॉपर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कितीतरी बागायतदारांना प्रचंड मोठे फायदे आपण जो संवाद साधतोय त्यातून मिळाले. आपण सुद्धा तो घ्या आणि आपल्या शेजाऱ्याला, आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त जो आपला संवाद आहे तो शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन निघेल. मी सांगितलं तुम्हाला, खरड छाटणीचा खर्च हा साडेपाच ते सहा हजारापर्यंत बागायतदारांनी खाली आणलेला आहे. मी नेहमी सांगतो की गहू हायब्रिडच्या खर्चात द्राक्ष शेती आली पाहिजे, येऊ शकते. हे आपण उभ्या महाराष्ट्राला, कर्नाटकाला आपण दाखवून दिलंय. त्यासाठीच आपलं ॲप जे आहे यश ॲग्रो ॲप, ॲप घेण्याचा प्रयत्न करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त ऐकून त्याच्यावर प्रॉपर लिखाण करून व्हिडिओ ऐकताना पेन कागद घेऊन लिहून काम करण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय हा शिकून करायला पाहिजे, त्यासाठीचं प्रशिक्षण आम्ही देत असतो. ते प्रशिक्षण वेळच्या वेळी वेळच्या वेळी जॉईन करण्याचा प्रयत्न करत चला. धन्यवाद.